नमस्कार. आज आपण आधुनिक ए आयच्या एका अशा छुप्या मर्यादेबद्दल बोलणार आहोत जी तुम्हाला कदाचित माहीत नसेल आणि ती खूपच इंटरेस्टिंग आहे. आजचा ए आय बघा, तो किती पॉवरफुल आहे. तो फक्त शब्द वाचत नाही, तर शब्दांमागचा अर्थ, संदर्भ, भावना सगळं ओळखतो. इतकंच काय, तो फोटो आणि व्हिडिओंमधूनही माहिती काढू शकतो. खरंच कमाल आहे. आणि हीच जबरदस्त टेक्नॉलॉजी आपण रोज वापरतो. म्हणजे विचार करा, ऑनलाईन शॉपिंग साईट्सवर किंवा व्हिडिओ स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर, सोशल मीडियावर आपल्याला काय आवडेल, काय नाही हे ओळखण्याचं काम हाच ए आय करतो. पण मग एक प्रश्न पडतो, इतका हुशार ए I jacket किंवा स्वेटरसारख्या एकदम साध्या सर्चमध्ये का फसतो? हम्म, हेच ते कोडं आहे जे आपल्याला ए आयच्या एका खूप मोठ्या छुप्या मर्यादेपर्यंत घेऊन जाणार आहे.
चला तर मग पाहूया की ही ए आय शोधक्रांती नक्की आहे तरी काय आणि ए आय आपल्याला हवी असलेली गोष्ट शोधतो तरी कसा?
ह्या सगळ्याच्या मुळाशी एक कन्सेप्ट आहे, त्याला म्हणतात एम्बेडिंग बेस्ड रिट्रीव्हल. आता हे काय आहे? तर ही सिस्टम प्रत्येक माहितीला, म्हणजे अगदी शब्द असो किंवा एखादं प्रॉडक्ट, एका मॅथमॅटिकल कोडमध्ये रूपांतरित करते. या कोडला म्हणतात वेक्टर. तुम्ही असं इमॅजिन करा की एक मोठं अवकाश आहे आणि त्यात सगळी माहिती छोट्या छोट्या पॉईंटसारखी विखुरलेली आहे आणि ज्या गोष्टी सारख्या आहेत त्यांचे पॉईंट्स एकमेकांच्या जवळ असतात. मग जेव्हा तुम्ही काही सर्च करता, तेव्हा ही सिस्टम फक्त तुमच्या सर्चच्या जवळचे पॉईंट शोधून तुम्हाला दाखवते. सोपं आहे ना?
आता येतो आपल्या कथेतील ट्विस्ट, एका वेक्टरची छुपी मर्यादा. कारण इथेच या जबरदस्त टेक्नॉलॉजीची एक मोठी अडचण आपल्यासमोर येते.
हे समजायला थोडं अवघड वाटेल, पण आपण एक सोपं उदाहरण घेऊया. कल्पना करा की आपल्याला फळांचं वर्णन करायचंय, पण फक्त दोनच गोष्टींच्या आधारावर. एक म्हणजे त्यांचा रंग आणि दुसरं त्यांचं वजन.
आता बघा, इथेच या सिस्टीमची मर्यादा लगेच दिसून येते. जर आपल्याला शंभर ग्रॅमचा लाल सफरचंद शोधायचा असेल तर ते खूप सोपं आहे, कारण रंग आणि वजन दोन्ही आपल्याकडे आहेत. पण जर आपण तिला सांगितलं की एक असं फळ शोध जे खूप गोड आहे किंवा स्थानिक आहे, आता काय होणार? सिस्टीम गोंधळून जाईल, कारण गोडपणा किंवा स्थानिक असणं हे मोजायला तिच्याकडे काहीच साधन नाही आणि किंवा आल्यामुळे एकाच वेळी दोन वेगवेगळ्या गोष्टी शोधणं तिला जमत नाही.
अगदी हीच हीच भूमितीय मर्यादा त्या एम्बेडिंगमध्ये येते. म्हणजे काय, तर एक सर्च क्वेरी, एकच वेक्टर त्या अवकाशात फक्त एकच सर्च एरिया किंवा निर्णय सीमा तयार करू शकतो. आता जर आपल्याला हवी असलेली माहिती दोन वेगवेगळ्या गटांमध्ये, म्हणजे दोन वेगवेगळ्या ठिकाणी असेल, तर तो एकच सर्च एरिया त्या दोन्ही गटांना व्यवस्थित पकडू शकत नाही. तो एकाला पकडतो आणि दुसऱ्याला सोडून देतो.
आणि हो, ही फक्त काही थिअरी नाहीये. संशोधकांनी एक खास चाचणी तयार केली आहे, ज्यात ही अडचण अगदी स्पष्टपणे दिसून येते.
तर ही आहे ती चाचणी ज्यात टॉप ए I fail झाला. ह्या टेस्टचं नाव आहे लिमिट बेंचमार्क आणि यात स्पर्धा होती दोन टीम्समध्ये. एका बाजूला होते गुगल आणि मिस्ट्रालसारखे एकदम लेटेस्ट अत्याधुनिक ए I models आणि दुसऱ्या बाजूला कोण होतं माहितीये? एकोणीसशे नव्वदच्या दशकातील अगदी जुनी keyword search technology B M twenty five. जणू काही आजची सुपरकार आणि जुनी फियाट गाडी ह्यांच्यातली रेस. आणि निकाल? निकाल तर सगळ्यांना धक्का देणारे होते. त्या जुन्या बी एम ट्वेंटी फाईव्ह टेक्नॉलॉजीने तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के अचूक परिणाम दिले आणि हे नवीन अत्याधुनिक ए I models, ते फक्त अठरा टक्केच अचूक ठरले. विचार करा, अठ्ठ्याण्णव टक्के विरुद्ध फक्त अठरा टक्के, किती मोठा फरक आहे हा! म्हणजे वीस टक्क्यांपेक्षाही कमी. काही सर्वोत्तम ए आय मॉडेल्सनी इतके कमी अचूक परिणाम दिले. यावरून आपल्याला त्या भूमितीय मर्यादेची गंभीरता कळते. बरं, पण हे फक्त एका टेस्टपुरतं मर्यादित नाहीये. या समस्येचे परिणाम आपल्या रोजच्या आयुष्यातही दिसतात. पाहूया कसे. समजा एक ई कॉमर्स साईट आहे. तिथे कोणीतरी पुरुषांसाठी शंभर डॉलरच्या आत जॅकेट किंवा स्वेटर असं सर्च केलं, पण त्याला फक्त जॅकेट दिसले, स्वेटर दिसलेच नाहीत. मग काय होणार? तो अर्धी उत्पादनं न बघताच साईट सोडून जाईल. थेट विक्रीवर परिणाम.
किंवा फायनान्सच्या दुनियेत विचार करा. एखादा ॲनालिस्ट ई एस जी compliance किंवा टॅक्स इन्सेंटिव्ह असं काहीतरी महत्त्वाचं शोधतोय आणि त्याला टॅक्स इन्सेंटिव्हबद्दलचे महत्त्वाचे रिपोर्ट्स दिसलेच नाहीत. त्याचं संपूर्ण विश्लेषणच अपूर्ण राहील आणि यातून किती मोठा धोका निर्माण होऊ शकतो. आणि हे तर आपल्यापैकी बऱ्याच जणांनी अनुभवलं असेल. कस्टमर सपोर्ट चॅटबॉटला आपण विचारतो, माझा पासवर्ड कसा रिसेट करायचा किंवा माझं युजरनेम कसं परत मिळवायचं? आणि तो चॅटबॉट फक्त पासवर्ड रिसेट करायच्या सूचना देतो. किती फ्रस्ट्रेटिंग आहे हे. यामुळे ग्राहकाचा अनुभव तर खराब होतोच, पण कंपनीचा खर्चही वाढतो.
पण मग यावर काही उपाय आहे का? तर हो. सुदैवाने या एक वेक्टरच्या मर्यादेवर मात करण्यासाठी आता काही हुशार मार्ग उपलब्ध झाले आहेत. यात साधारणपणे तीन मुख्य उपाय आहेत. पहिला आहे क्रॉस एन्कोडर्स. हे काय करतात, तर प्रत्येक रिझल्टची जास्त खोलात जाऊन तपासणी करतात, ज्यामुळे अचूकता वाढते. दुसरं आहे मल्टी वेक्टर मॉडेल्स. हे एकाच गोष्टीसाठी अनेक वेक्टर्स वापरतात, ज्यामुळे अवघड सर्च सोपे होतात. आणि तिसरं हायब्रिड सर्च. हे म्हणजे नवीन वेक्टर टेक्नॉलॉजी आणि जुनी कीवर्ड टेक्नॉलॉजी यांचं एकत्रीकरण. Best of both worlds.
आजकालच्या ज्या सर्वोत्तम सिस्टम्स आहेत ना, त्या ह्याच उपायांना एकत्र वापरतात. म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये हायब्रिड सर्च वापरून जास्तीत जास्त संभाव्य रिझल्ट्स गोळा केले जातात आणि मग दुसऱ्या स्टेपमध्ये क्रॉस एन्कोडर त्या रिझल्ट्समधून सर्वात अचूक कोणते आहेत ते शोधून काढतो. यामुळे आपल्याला स्पीड आणि ॲक्युरेसी दोन्ही मिळतं.
तर मग या सगळ्या माहितीमधून आपण काय शिकलो? माहिती शोधण्याचं भविष्य कसं असेल?
यातून काही महत्त्वाचे मुद्दे आपण लक्षात ठेवायला हवेत. पहिलं, गुंतागुंतीच्या सर्चसाठी फक्त एका वेक्टरवर अवलंबून राहणं खूपच धोकादायक आहे. दुसरं, सिस्टम मजबूत बनवण्यासाठी वेगवेगळ्या मॉडेल्सचं मिश्रण म्हणजे हायब्रिड सर्च वापरणं उत्तम. तिसरं, जिथे अचूकता खूपच महत्वाची आहे तिथे क्रॉस एन्कोडर सारख्या शक्तिशाली टेक्नॉलॉजीचा वापर करायला हवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या सिस्टममध्ये अशा काही छुपे प्रॉब्लेम्स नाहीत ना हे तपासण्यासाठी तिची सतत चाचणी करत राहणं गरजेचं आहे.
तर हे तर नक्की आहे की एक वेक्टर पुरेसा नाहीये. पण मग प्रश्न हा उडतो की आपण जे शोधत आहोत ते ए आयला खऱ्या अर्थाने अचूकपणे समजण्यासाठी किती वेक्टर्स लागतील? याचं उत्तर आपल्याला कदाचित भविष्यातच मिळेल.